बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजधानी दिल्लीतून मोठी बातमी. लाल किल्ला स्फोटानंतर तपास यंत्रणा अॅक्शन मोडवर आल्यात. 13 संशयित चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. लाल किल्ला स्फोट तपासामध्ये पोलिसांनी बदरपूर बॉर्डरपासून सुनहरी मशीद पार्किंग पर्यंत आणि outer ring road, Kashmir gate, त्याचबरोबर लाल किल्ला रूटवरील सर्व सीसीटीव्ही फुटेज बारकाईनं तपासलेले आहेत. सीसीटीव्ही तपासासाठी जवळपास 200 पोलीस कर्मचाऱ्यांना विविध रूट्सवर नेमण्यात आलेलं होतं. अनेक ठिकाणांवरून मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे जवळपास 13 जणांवर संशय व्यक्त करण्यात आलेला आहे आणि त्यांची सध्या सखोल चौकशी सुरू आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शिवाजी, हे जे नवीन सीसीटीव्ही फुटेज आता समोर आल्याचं कळतंय, त्यातून नेमका काय खुलासा होऊ शकलाय?
दिल्लीतील जे आसपासच्या बॉर्डर आहे, ज्या सिंधू बॉर्डर असो, त्याच्यानंतर ठिकरी बॉर्डर असो, ब्रदर बॉर्डर असो, या सगळ्या बॉर्डरवरती CCTV footage जे आहे ते चेक केले जात आहे. दिल्लीचा लाल किल्ल्याचा परिसर असो, ज्या ठिकाणी मी सध्या उभा आहे, हा परिसर जो आहे तो या ठिकाणी जर आपण पाहिलं CCTV या ठिकाणी देखील लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी AI ज्याच्यामध्ये टेक्निक आहे असे CCTV footage या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. तर या सगळे CCTV जे आहेत ते खंगाळण्यासाठी काल रात्रीपासून ज्या घटना घडली त्यानंतर साधारण 200 पोलीस जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी हे CCTV footage जे होते तपासत होते. आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बदरपूर बॉर्डरपासून सुनेरी मशीद पार्किंगपर्यंत, त्यानंतर outer ring road, Kashmir gate, Lal Qila रूटवरील सर्व CCTV footage जे आहेत ते तपासले जात आहेत. महत्त्वाचे जे हॉटेल्स आहेत त्या ठिकाणचे देखील CCTV footage तपासले जात आहेत. हॉटेलचं रजिस्टर तपासलं जात आहे. त्याचबरोबर या भागातील आसपासचे हॉटेल जे आहेत त्यांची देखील तपासणी केली जात आहे. आणि या तपासणीमधून आता साधारणपणे जे संशयित साधारणपणे जे समोर आले ते 13 लोक आहेत असं समजतंय. आणि या 13 लोकांना सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची चौकशी सध्या सुरू आहे आणि वेगवेगळ्या अँगलने या लोकांची चौकशी सुरू आहे. गेल्या काही दिवसांमधून त्यांची ट्रॅव्हलिंग हिस्ट्री काढली जात आहे. तर या सगळ्या दृष्टिकोनातून जर पाहिलं गेलं तर सध्या तपास सुरू आहे. हा दिल्लीतील लाल किल्ल्याचा परिसर आहे. एका बाजूला माझ्या डाव्या बाजूला जे व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूर दाखवतात तो परिसर म्हणजे लाल किल्ला आहे आणि मी ज्या सेंटर पॉइंटला उभा आहे तो नेताजी सुभाषचंद्र मार्ग आहे आणि त्या मार्गावरती हा स्फोट झालेला आहे. तर या भागातील जे CCTV footage आहे ते सगळे खंगाळले जात आहेत, सगळे चेक केले जात आहेत.
जी
कुठलीही याबद्दल शंका उपस्थित झाली असेल तर त्या संदर्भामध्ये.
अगदी. आणि त्याच्यामुळे आता हे जे 13 संशयित ताब्यात घेतल्याचं तुम्ही म्हणालात शिवाजी, त्यांच्या चौकशी दरम्यान काय समोर येतं हे पाहणंही महत्वाचं आहे. पुढचे तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.